हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Into. इंटूचा मराठीत अर्थ मध्ये, बाहेरून आत, एखाद्या दिशेने किंवा संख्येला भाग देताना वापर होत आहे. इंटूला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Cut the vegetables into small pieces. दुसरा वाक्य आहे, Tuck your shirt into your trousers. तिसरा वाक्य आहे, You should put more efforts into your work. चौथा वाक्य आहे, 7 into 28 goes four times. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.